इंद्रजीत सावंत सरांचं जे व्हायरल व्हिडिओ झालेला आहे, त्याच्यावरनं इंद्रजीत सावंत सरांचं आम्ही स्टेटमेंट नोंदवलं. त्या स्टेटमेंटवरनं जुना राजवाडा पोलीस स्टेशनला 140/2025नुसार गुन्हा दाखल आहे. तो गुन्हा 196, 197, 299, 302, 151(4) आणि 352 BNS या सेक्शननुसार तो गुन्हा दाखल आहे. गुन्हा जो आहे, ज्या नंबरवरनं इंद्रजीत सावंत सरांना फोन आला होता त्या नंबरवर, म्हणजे त्यांनी ज्यांना आपलं नाव प्रशांत कोरटकर असं सांगितलं, त्यावर हा गुन्हा दाखल आहे. 196 जे आहे, दोन भिन्न गटामध्ये शत्रुत्व वाढेल, एकोपा टिकवण्यास बाधा निर्माण होईल अशा प्रकारचं कृत्य करणे. 197 जे आहे BNSचं, राष्ट्रीय एकात्मतेला बाधा निर्माण होईल अशा प्रकारचं कृत्य करणं. 299 जे आहे, विविध वर्गाच्या धार्मिक श्रद्धा ज्या असतात त्यांचा अपमान करणारी कृती आहे. 302 जे आहे, कुठल्याही व्यक्तीच्या धार्मिक भावना दुखावणे याबद्दलची कृती आहे. 351(4) जे आहे, फौजदारी पात्र धमकी जी आहे, त्यांना जे धमकी मारण्याची धमकी दिली होती त्या धमकीबद्दल आहे. आणि 352 जे आहे, शांतता भंग घडेल अशा प्रकारची कोणतीही कृती करणे, अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि पुढील तपास जो आहे, आता हा जो नंबर आहे मोबाईल नंबर, त्या मोबाईल नंबरचा आम्ही सायबरच्या मदतीने तांत्रिक अनालिसिस करून पुढील तपास आम्ही करू. रेसिडेन्सीबद्दल फिर्यादीमध्ये काही उल्लेख नाहीये. एक मोबाईल नंबरवरनं कॉल आलेला आहे आणि कॉल झाल्यानंतर त्यांनी स्वतःचं नाव प्रशांत कोरटकर सांगितलेलं आहे, एवढाच फिर्यादीमध्ये उल्लेख आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.